गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. गाई पाळताय, म्हशी पाळताय आणि हर गोष्टीला डॉक्टरला बोलवताय, नाही परवडणार व्यवसाय. काही गोष्टी स्वतः करायला शिका. गोचीड निर्मूलन, किरकोळ जखमा, किरकोळ जखमा स्वच्छ धुवायच्या डेटॉलने, किडे होऊ नयेत. काही वेळेला काही लहान जनावर असो, मोठी जनावर असो, कुणीतरी शिंग मारलं, काही जखम झाली, सूज येते, त्या सुजेत पाणी होतं. हे बघा इथं काय केलं आहे, एक छोटं वासरू आहे, त्याला कुणीतरी काहीतरी मारलं आहे आणि असा मोठा गोळा आला आहे. डॉक्टरला बोलवायचं, डॉक्टर म्हणणार सर्जरी करावं लागते, हजार चार हजार खर्च, नाही परवडणार. मग मारलं एक निडल, काढलं पाणी, दोन तीन दिवस पाणी काढायचं, एक तीन दिवस पेनिसिलिन किंवा एनरोसायक एनरॉक नावाचे एक इंजेक्शन ते अँटीबायोटिक द्यायचं, होतं कमी. अशा तऱ्हेनं सुशिक्षित जे आहेत, दहावी बारावी शिकलेले पशुपालक, अशा लोकांनी, अशा पोरांनी, अशा नवीन तरुणांनी छोटे मोठे छोटे मोठे औषध उपचार स्वतः केले पाहिजेत. ताप आला, टेम्परेचर तपासायचं, काय द्यायचं तर एक जंटा द्या, नसेल तर ऑक्सिस टेट्रासायक्लिन द्या. जास्त ताप असेल तर सलाईन द्यायचं शिका, सलाईनमधून औषधे द्यायची शिका. खराब असतील तर बी कॉम्प्लेक्ससारखं ट्रिब्यूट द्या, टोनोफॉस्फान द्या, उलटत असतील तर गोळ्या द्या. अशी छोटी मोठी औषधं फक्त ए आय डॉक्टरकडून करून घ्या. मी स्वतः संपूर्ण उपचार करतो, फक्त ए आय डॉक्टरकडून करून घेतो. प्रॅक्टिस नसते, रिस्क नको, पण बाकीचे सगळे उपचार. मागच्या आठवड्यामध्ये लाल लघवी झालेली म्हशीची एक केस आली होती, द्या त्याला बिरणील द्या, कमी होतं आहे. काही पुस्तकं मिळत आहेत, पुस्तके घ्या, अभ्यास करा, लक्षणे समजावून घ्या. लक्षणे समजलं तर उपचार समजतो. काही जखमा असतात, किडे होतात, त्याला उपचार करा. आणि अशा पद्धतीनं हळूहळू उपचार शिका. उपचार शिकण्याचा फायदा काय होतो? डॉक्टर यायचा, लिहून द्यायचा, काय औषधं आपल्याजवळ स्टॉकला ठेवायची आणि ते उपचार केलं तर लवकर उपचार होतो, ताबडतोब. डॉक्टर यायला वेळ लागतो, पैसा जातो, वेळ लागल्यामुळे उपचार वाढतो. म्हणून आपण स्वतः उपचार शिकणे गरजेचं आहे.
आणि असं पशुपालकांना, नवीन तरुणांनी, शिकलेल्या तरुणांनी न घाबरता जरा कॉन्फिडन्सली असे उपचार केले पाहिजेत. भेटूया पुढच्या भागात.